मंडळी, हिवाळ्याची चाहूल लागली की ग्रामीण भागात आपल्याला सकाळी किंवा सायंकाळी उशिरापर्यंत धडाधड पेटलेल्या शेकोट्या आणि त्याच्या भोवती गोलाकार शेकत बसलेली अबालवृद्ध मंडळी दिसतात. थंडीने गारठलेली माणसं शेकोटीच्या भोवती बसून आपले हात पाय चांगले शेकून घेतात. मात्र या वर्षी हे चित्र फार कमी दिसून येत आहे, कारण डिसेंबर महिन्याचा दुसरा आठवडा सुरू झाला तरी या वर्षी अजूनही म्हणावा असा गारठा वाढलेलाच नाही. भारतीय हवामान खात्यानंही जाहीर केलंय की गेल्या एकशे चोवीस वर्षातील सर्वात उबदार ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिना या वर्षी नोंदवण्यात आला. हरियाणा, पंजाब, दिल्ली, राजस्थान, युपीसह उत्तर पश्चिम राज्यांमध्ये नोव्हेंबर महिन्यातील सरासरी तापमान एकशे चोवीस वर्षातील सर्वाधिक होतं. डिसेंबरचा पहिला आठवडा उलटून गेला तरीही दरवर्षीप्रमाणे कापरे भरवणाऱ्या थंडीने अद्यापही या भागांना तडाखा दिलेला नाही. नोव्हेंबर महिना इतका उष्ण का झाला? डिसेंबर महिन्यातील कडाक्याची थंडी अखेर गेली कुठे? यावेळी कडाक्याची थंडी पडणार नाही का? आणि या हवामानाच्या पॅटर्नमध्ये बदल झाल्यानं काय तोटे होतील? देशामध्ये थंडीचे होणारे उशिरा आगमन, त्यासाठी कारणीभूत ठरणारे वेस्टर्न डिस्टर्बन्स किंवा पश्चिमी विक्षोभ सक्रिय नसणे म्हणजे नेमकं काय? आणि या सर्व हवामानातील बदलांचे देशातील शेती आणि विशेषतः रब्बी हंगामातील पिकांवर काय परिणाम होणार आहेत, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. भारतीय हवामान तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारतात गेल्या पाच वर्षांपासून डिसेंबरमध्ये जाणवणारी थंडी कमी झाली आहे. थंडीच्या लाटेच्या दिवसांची संख्या कमी झाली आहे. भारतामध्ये थंडीसाठी कारणीभूत ठरणारे पश्चिमी विक्षोभ किंवा वेस्टर्न डिस्टर्बन्सेस उशिरा येण्याची घटना गेल्या दोन वर्षांपासून घडत आहे. दोन हजार तेवीस मध्ये वेस्टर्न डिस्टर्बन्सेस जानेवारीमध्ये सक्रिय झाला होता. भूमध्य समुद्रातून येणारे हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस वारे सात ते आठ दिवस उशिराने वाहावे लागतील, तेव्हा हवामानाचा पॅटर्न बदललाय असं म्हटलं जातंय, असं हवामान शास्त्रज्ञांचं मत आहे. मात्र त्याची लक्षणं आता देशात दिसू लागली आहेत. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या आकडेवारीनुसार यंदाचा ऑक्टोबर दोन हजार चोवीस हा महिना भारतातील गेल्या एकशे चोवीस वर्षातील म्हणजेच एकोणीसशे चौदा पासून सर्वात उष्ण ऑक्टोबर होता. या महिन्याचं सरासरी तापमान हे सव्वीस पूर्णांक ब्याण्णव अंश सेल्सिअस होतं, जे ऑक्टोबर महिन्यातील अपेक्षित सरासरी तापमानापेक्षा एक पूर्णांक तेवीस अंश सेल्सिअसने अधिक होतं. ऑक्टोबरमधील किमान तापमान देखील अभूतपूर्व पातळीवर पोहोचलं होतं. एकोणीसशे एक मध्ये इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजेच भारतीय हवामान खात्यानं नोंदी ठेवण्यास सुरुवात केल्यापासून किमान तापमानाचा उच्चांक ऑक्टोबरमध्ये गाठण्यात आला. विशेषतः दिल्लीने त्र्याहत्तर वर्षातील सर्वात उष्ण ऑक्टोबर महिना अनुभवला. दिल्लीच्या सफदरजंगमध्ये मासिक कमाल आणि किमान सरासरी अनुक्रमे पस्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस आणि एकवीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. एकोणीसशे एक पासून नोंदवलेलं हे चौथ्या क्रमांकाचं मासिक दिवसाचं तापमान आणि ऑक्टोबरमधील सहावं सर्वाधिक मासिक रात्रीचं तापमान आहे.
नोव्हेंबर महिन्यातही तापमानाने हाच ऑक्टोबरमधील ट्रेंड फॉलो केला. नोव्हेंबरच्या बहुतांश काळासाठी सरासरीपेक्षा जास्त तापमानाचा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज खरा ठरला. विशेषतः वायव्य आणि मध्य भारतात सरासरीपेक्षा जास्त कोरड्या वातावरणामुळे किमान तापमान सामान्य तापमानापेक्षा जास्त राहिलं. I am डीचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी भारतातील या असामान्य उष्णतेचे कारण पश्चिमी विक्षोभ आणि वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय नसणे हे सांगितलेलं आहे. I am डीचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा म्हणाले, आम्ही देशात हिवाळा सुरू होण्याचा कोणताही अंदाज देत नाही आणि आम्ही नोव्हेंबरला हिवाळा मानत नाही. ते म्हणाले की I am D December ते फेब्रुवारी हा कालावधी हिवाळा मानते आणि या महिन्यांचे अंदाज नंतर केले जातील. या वर्षाच्या पहिल्या सहामाहीत उत्तर पश्चिम आणि मध्य भारतातील अनेक भागांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यामुळे किमान तापमान सामान्यतेच्या वर असेल असं महापात्रांनी स्पष्ट केलं. हवामान खात्याने म्हटलंय की ईशान्य आणि पूर्व मध्य भारत आणि वायव्य आणि द्विकल्पीय भारताच्या काही भागांमध्ये कमाल तापमान सामान्य तापमानापेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. पश्चिम मध्य भारत आणि उत्तर पश्चिम भारत आणि उत्तर द्विकल्पीय भारताच्या लगतच्या भागात सामान्य ते सामान्य कमाल तापमानाची शक्यता आहे. यावर्षी दोन हजार चोवीसचा नोव्हेंबर महिना हा एकोणीसशे एकोणऐंशी आणि दोन हजार तेवीस नंतर गेल्या एकशे चोवीस वर्षातील देशातील सर्वाधिक तिसरा उष्ण नोव्हेंबर होता. एकोणीसशे एक पासून तापमानाच्या नोंदी ठेवल्या जात आहेत. काश्मीर, हिमाचल, दिल्ली, हरियाणा, पंजाब, युपी या देशातील थंड भागात गेल्या एकशे चोवीस वर्षात यंदाचा नोव्हेंबर महिना सर्वात उष्ण राहिला. नोव्हेंबरचं तापमान सामान्य तापमानापेक्षा एक पूर्णांक सदतीस अंश सेल्सिअसनी जास्त होतं. भारतीय मान्सून विभाग देशाला चार भागांमध्ये विभागून हिवाळ्याची माहिती देत असतो. नंबर एक नॉर्थ वेस्ट भाग, नंबर दोन ईस्ट आणि नॉर्थ ईस्ट भाग, नंबर तीन सेंट्रल इंडिया भाग आणि नंबर चार साऊथ इंडिया भाग. म्हणजे डिसेंबर महिन्याचा दुसरा आठवडा सुरू होऊनही आतापर्यंत कडाक्याच्या थंडीची चाहूल लागलेली नाही. मुंबईत सदतीस अंश सेल्सिअस तर दिल्लीत अठ्ठावीस अंश सेल्सिअस पर्यंत तापमानाची नोंद सध्या झाली आहे. डिसेंबर महिन्यातील सर्वात उष्ण दिवसाचा सोळा वर्षांचा विक्रम मुंबईने मोडलाय. चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबईत सदतीस पूर्णांक तीन डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्याच दिवशी दिल्लीत काही ठिकाणी कमाल तापमान हे अठ्ठावीस डिग्री अंश सेल्सिअस पर्यंत नोंदवलं गेलं आहे. यावेळी सरासरी तापमान सामान्य तापमानापेक्षा तीन अंश सेल्सिअस अधिक राहिलं आहे. अनेक शहरात कमाल तापमान सरासरीपेक्षा खूप जास्त आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार उत्तर भारतात आठ डिसेंबर पर्यंत वेस्टर्न डिस्टर्बन्सेस सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अकरा डिसेंबर पर्यंत जम्मू काश्मीर, लडाख आणि हिमाचल प्रदेश या राज्यांमध्ये जोरदार हिमवृष्टी होऊ शकते. यानंतर हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशसह उत्तर आणि मध्य भारतात थंडी वाढण्याची शक्यता आहे. देशाच्या वरपासून खालपर्यंत होणाऱ्या वाऱ्यांसह हळूहळू थंडी उर्वरित राज्यांमध्ये पोहोचेल. I am डीचे संचालक एम महापात्रा यांच्या मते या हिवाळ्यात थंडीचे दिवस कमी असतील. डिसेंबर ते जानेवारी फेब्रुवारी या कालावधीत देशाच्या अनेक भागात तापमान सामान्य किंवा त्याहूनही जास्त असू शकतं. साधारणपणे राजस्थान, हरियाणा, पंजाब, दिल्ली, जम्मू काश्मीर, हिमाचल, उत्तराखंड, झारखंड, बिहार, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि गुजरात असे थंडीच्या लाटेचे दिवस सरासरी पाच ते सहा असतात. यंदा त्यांची संख्या केवळ दोन ते चार दिवस राहण्याची शक्यता आहे. स्कायमेट वेदर सर्व्हिसेसचे हवामानशास्त्रज्ञ महेश कलावत यांनी हिवाळा उशिरा आणि कमी असण्याची तीन कारणं सांगितली आहेत. पहिलं म्हणजे मान्सून नंतर डोंगरावर पाऊस न पडणे, दुसरं मान्सून संपल्यानंतर डोंगरात पडलेल्या अपुऱ्या पावसामुळे थंडी अजून सुरू झालेली नाही आणि तिसरं म्हणजे मान्सूनच्या वाऱ्यांचे देशात उशिरा झालेले आगमन. मंडळी, भारतात जुलै ऑगस्टमध्ये पडणाऱ्या पावसासाठी ज्याप्रमाणे मान्सूनचे वारे कारणीभूत असतात त्याप्रमाणे थंडीसाठी वेस्टर्न डिस्टर्बन्सेस किंवा पश्चिमी विक्षोभ जबाबदार असतात. पूर्वी हे वारे नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत उत्तर भारतात येत असायचे. यावेळी ते एकतीस डिसेंबरपर्यंत कार्यरत राहणार आहेत. Climate change centre for science and एन्व्हायरमेंटच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसच्या पहिल्या नऊ महिन्यातील एकूण दोनशे त्र्याहत्तर दिवसांपैकी दोनशे पस्तीस दिवस हे हवामान सामान्य हवामानापेक्षा वेगळं होतं. वातावरणातील बदलामुळे मान्सूनच्या चक्रात बदल झाला असून त्यामुळे हिवाळा उशिरा सुरू होत आहे. हिवाळा उशिरा सुरू होण्यामागं ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये पावसाच्या पद्धतीत बदल आणि प्रदूषण हे कारण असू शकतं असं हवामानशास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. भारतात साधारणपणे हिवाळा वीस नोव्हेंबरपासून सुरू होतो आणि वीस फेब्रुवारीपर्यंत असतो. देशातील हिवाळा ऋतू तीन भागात विभागलेला आहे. त्यापैकी पहिला आहे प्री winter season, जो वीस नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर या काळात सुरू होतो. वेस्टर्न डिस्टर्बन्सनी देशात प्रवेश केल्यानंतरच प्री विंटरची सुरुवात होते. दुसरा पीक winter season, हा थंडीचा काळ साधारणतः वीस डिसेंबर ते वीस जानेवारीपर्यंत असतो. यावेळी वेस्टर्न डिस्टर्बन्सेस हिमालयाला धडकतात आणि पाऊस किंवा भरपूर हिमवृष्टीमुळे थंडी अधिक वाढते. त्यानंतर तिसरा आहे पोस्ट winter season. हा काळ म्हणजे वीस जानेवारी ते वीस फेब्रुवारी, जेव्हा हिवाळा थोडा कमी होऊ लागतो. तथापि यावेळी देखील वेस्टर्न डिस्टर्बन्सेस सक्रिय असतात, म्हणून हिवाळा फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत सुरू राहतो. आता आपल्या भारतात तीन प्रकारच्या वाऱ्यांमुळे थंडी येते. त्यापैकी पहिलं आहे उत्तर पूर्व व्यापारी वारे. हे वारे भारतात नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान वाहतात. त्यांना हिवाळी मान्सून वारे असंही म्हणतात. हे वारे हिमालयातील हिमवृष्टी आणि थंडावा घेऊन देशाच्या इतर भागात थंडी वाहून नेतात. दुसरं म्हणजे वेस्टर्न सायक्लोनिक डिस्टर्बन्सेस. पृथ्वीच्या पृष्ठभागाच्या तापमानातील बदलांमुळे निर्माण होणारी हे वारे भूमध्य समुद्रातून येतात. वेस्टर्न डिस्टर्बन्सेस हा एक अतिशय जोरदार वारा आहे, जो हिवाळ्याच्या हंगामात पाऊस किंवा हिमवर्षा होण्यास कारणीभूत असतो. तर तिसरं आहे कॅस्पियन सागरातून येणारं वारं. हे वारं फेब्रुवारीच्या आसपास येतं आणि उत्तर पश्चिम भारतात थंडी, दव आणि धुकं आणतात. शिवाय राजधानी दिल्ली आणि परिसरात दिवाळी साजरी झाल्यानंतर प्रदूषणाची पातळी वाढली, निर्बंध असूनही फटाक्यांच्या वापरामुळे वाढ झाली शुक्रवारी म्हणजेच एक नोव्हेंबर रोजी सकाळी हवेचा दर्जा निर्देशांक म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्सनं अनेक भागात साडेतीनशे पेक्षा जास्त धोकादायक पातळी गाठली. इंडिया गेटच्या आजूबाजूच्या दाट धुक्यामुळे प्रभावित सायकलस्वार आणि जॉगर्स, जिथे एअर क्वालिटी इंडेक्स तीनशे सतराच्या वर होता, प्रदूषणाचा आरोग्यावर होणारा परिणाम आणि राजधानी दिल्लीतील हवेची गुणवत्ता अचानक बिघडल्यामुळे अनेकांनी त्यावेळेस चिंता व्यक्त केली आहे. भारतात आणि विशेषतः उत्तर भारतात पडणाऱ्या कडाक्याच्या थंडीचा आणि शेतीचा मोठा घनिष्ठ संबंध आहे. थंडी नसेल तर अनेक पिकांच्या उत्पादनावर वाईट परिणाम होतो. डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यापासून हिमाचल प्रदेश, हरियाणा, पंजाब आणि दिल्ली सारख्या उत्तर पश्चिम राज्यांमध्ये कडाक्याची थंडी पडू शकते असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये जानेवारीत थंडी कमी झाल्यास गव्हाचं उत्पादन वीस टक्क्यांनी कमी होऊ शकतं असं शेती तज्ज्ञांचं मत आहे. गहू, बटाटा, हरभरा, मसूर इत्यादी रब्बी पिकांसाठी हा थंडीचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. नोव्हेंबरमध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त कमी थंड असेल तर ठीक आहे. डिसेंबर हा गहू, हरभरा इत्यादी रब्बी पिकांच्या पेरणीचा काळ आहे. पेरणीच्या वेळी सरासरी तापमान पंधरा अंश किंवा त्यापेक्षा कमी असावं लागतं. जर तापमान यापेक्षा थोडं कमी जास्त झालं तर ठीक आहे, परंतु जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पाऊस आणि हिमवृष्टी झाली तर मात्र नुकसान निश्चित असतं. त्यावेळी गव्हात दाणे तयार होत असतात, त्यावेळी कमी तापमान आणि थंड हवामान महत्त्वाचं असतं. डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत पाऊस किंवा मोठ्या प्रमाणात हिमवृष्टी झाली तरी फार काही हरकत नसते. मात्र जानेवारी किंवा फेब्रुवारीपर्यंत हिमवृष्टी आणि अवकाळी पाऊस झाला तर त्याचा निश्चितच पिकांवर वाईट परिणाम होतो. गेल्या वर्षी असेच चित्र पाहायला मिळाले होते असे कृषी शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं? जागतिक हवामान बदलामुळे भारतातील ऋतू आणि विशेषतः थंडीचे चक्र सुद्धा बदलत आहे का? त्याचे देशातील शेतीवर अजून कोणते परिणाम दिसून येत आहेत? वातावरणाची सायकल बिघडून गेली आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari YouTube channel देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.